थंडीचा थंडीमधला एक आधार. चहाची कपबशी म्हणजे थंडीमधला एक आधार आहे की नाही? फुरके मारून मारून चहा प्या, फुर्र छान. <laughs> फुरके मारून चहा प्यायचा. थंडी कशी बघा छूमंतर होते. अशी थंडीची थंडीमध्ये आम्ही घेऊन उभे आहोत. आम्ही थंडीमध्ये असा गरमागरम चहा घेऊन उभे आहोत कप बशी सकट. तर कप बशीला ओट करा आणि निवडून आणा. तुमचे खूप खूप आभारी आहे. अजून काय हो, अजून काय वोटिंगमध्ये बोलतात? थंडीचा महिना आहे म्हणून चहा प्यायला म्हणतो हो ना. आणि थंडीचा महिना आहे म्हणून आम्ही उभे राहिलेलो आहोत वोटिंगसाठी आणि चहान कप बशी घेऊन आहोत. तर सर्वांनी वोटिंगसाठी हजीर व्हा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा लाईव्हला आणि नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. हो की नाही हो आबादास दादा? गणेश दादा गेले की काय हो म्हणते मी. थंडीमध्ये ज्याची गो ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट आम्ही घेऊन उभे आहोत लाईव्हवरती. तर सर्वांनी वोट करा आणि निवडून आणा. वैशाली चव्हाण यांना वोटिंग केलं आहे. हो का? धन्यवाद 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 आबादास दादा, आम्हाला वोट केल्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद आहेत, आभारी आहे. तर सर्वांनी खाली उतरा, कमेंट करा आणि चहा कपबशीला वोट करा. आमची निशाणी आहे चहा चहा चहा, कपबशी कपबशी कपबशी. प्रचार करून झालेला आहे. तर सर्वांनी कमेंट करा आणि वैशाली ताईला निवडून आणा. वैशाली ताई एकमेव आहे. तायमाय अक्का विचार करा पक्का, तायमाय अक्का विचार करा पक्का आणि चहाला विसरू नका. तायमाय अक्का विचार करा पक्का आणि चहाला विसरू नका. बाय बाय आबादास दादा, बाय. मनापासून आभारी आहे थोडा वेळ दिल्याबद्दल लाईव्हला. खूप खूप धन्यवाद. असेच रोज येत जा लाईव्हला. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि आमचा प्रचार ऐका या. कमेंट करा.
चहा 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 बोलून परत मला झोप यायला लागली. चहा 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 बोलून मला परत झोप यायला लागली. आता चला की ओ, वोटिंग करा ना चहा कपबशीला, चहाला आणि कपबशीला. वोट करा, वोट करा, कमेंट करा. जाने ऐसा क्यों होता है, जाने ऐसा क्यों होता है, कोई कमेंट भी नहीं करता है, कोई कमेंट भी नहीं करता है. सीसी वाले, सीसी वाले, सीसी वाले, कमेंट करा, लाईक करा. आमचं चिन्ह आहे चहा कपबशी. कोणाकोणाला आवडतो चहा कपबशी? तुमच्या आवडीचा विषय घेऊन आलेली आहे मी या आपल्या चॅनलवरती, vaishus comedy वरती, vaishus comedy वरती. तर तुम्ही सर्वांनी कमेंट करा आणि विजयी करा. चहा कपबशी, चहा कपबशी विजयी करा. चला आता मी चहा बनवते. तुम्ही काय निवडून देत नाही, वोटिंग काय करत नाहीये, त्याच्यामुळं मीच जाते. ओके, आम्हीच जातो. तुम्ही कमेंटच करत नाही तर आ.